आपले स्वागत आहे सर्वांना पहिले जय भीम जय जै महाराष्ट्र परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील विशाल कदम यांची निशानी आहे मशाल त्यांना गंगाखेड विधानसभेतील एक शेतकऱ्याचा मुलगा आणि आणि स्वभावाने शांत आणि नेहमी सगळ्याच्या मदतीला जाणारा आणि सर्व समाजामध्ये सगळ्या समाजामध्ये सगळ्याला घेऊन चालणारा आणि सर्वच्या सर्व, सर्व जनतेच्या मनामध्ये जागा करणारा एकमेव विशाल कदम सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आंबेडकरीचं जनतेला आणि सर्व गंगाखेड विधानसभेमधल्या जनतेला की पैसे लोकांनी कितीही वाटो पण लाचारी पत्करू नका कारण आपला समाज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे आज आपल्याला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्याला तो मत मतदानाचा अधिकार मिळालेला आहे आणि माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपलं मतदान हे विकू नका कारण आपला मताचा जो अधिकार आहे तो इतका अमूल्य आहे की तो एक पाच वर्ष आपल्याला पस्तवा होऊ नये याच्यासाठी एक नवीन युवा आणि म्हणजे सगळ्यात नेतृत्व छान आणि सर्वाच्या मदतीला आणि कामाला चांगलं प्रतिसाद मिळणार त्यासाठीच मी तुम्हाला आवाहन करत आहे की कोणाच्या आमिषाला बळी पडू नका आणि भरगचं मतानं मशाल या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी आपल्याला गंगाखेड विधानसभा मतदारसंघात विशाल कदम यांना निवडून द्यावे जय भीम जय महाराज विशाल भाऊला निवडून का द्यावा लोकांनी विशाल भाऊला याच्यामुळं द्यावे की आजच्या घडीला मला एवढंच म्हणायचं आहे की भलंढाळले पैशाचा माणूस शेतकऱ्याचे पैसे खाणारा माणूस आज आपल्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे लुटणारा माणूस ह्या माणसाला तुम्ही मतदान आपलेच पैसे घ्यायचे आणि आपल्यालाच वाटायचं आणि पुन्हा त्याला त्यालाच निवडून द्यायचं म्हणजे हे आपल्या मतदाराचा डॉक्टर बाबासाहेबांना जे अधिकार दिला हे आपल्यासाठी उचित नाही आणि युवा नेतृत्व म्हणून आणि एक चांगलं आणि साफ नेतृत्व म्हणून विशाल कदम यांना निवडून द्यावे ही माझी नम्र विनंती वाकोडे साहेबांनी त्यांच्यावर वाकोडे साहेबांनी त्यांच्यावर आरोप लावले दंगलीचे काय सांगत वाकोडे साहेबांना आता मी पण एक परभणी नागरिक आहे ज्यावेळेस ही घटना घडली होती त्यावेळेस आपले उपगुप्त भंतेजी त्या स्पॉटला होते माझं म्हणणं एवढंच आहे की जयंतीवर दगडफेक झाली मग गुन्हा दाखल का नाही झाला आज तो गुन्हेगार आहे का तर आमचे नेते आहेत वाकुडे साहेब पण त्यांना काही माहितीच तो भेटल्यानंमुळे त्यांना काही क माहिती नसेल पण उपगुप्त भंतेजीनं जर इथं जर आपल्याला म्हणलं असतं की बाबा विशाल कदम हा म्हणजे जयंतीवर दगडफेक करणारा आरोपी आहे तरी आपण मान्य केलं असतं कारण ते पूर्णे करचे आहेत त्यावेळेस ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस उपगुप्त भंतेजी त्या स्पॉटला होते माझं एवढंच म्हणणं आहे की मी हे परभणीतलं मी काय म्हणणार की मी म्हणणार की बाबा असं असं दगड दगडफेक केली गुटेसाहेबांना अॅट्रॅसिटी केली हे असं म्हणू शकत नाही ना, ना। माझं एवढंच मत... विनंती आहे की बाबा मत... कोणाच्या मत... आमिषाला बळी जाऊ नका मतदारांना काय आव्हान करणार मतदारांना इतकंच आव्हान करणार आहे आणि मतदार हा खूप हुशार आहे कारण लोकसभेचं मतदान बघता मतदारांना दाखवलेले आहे की पैशाला भीक कोणी घालणार नाही आणि मतदार हा जागृत मतदार झालेला आहे आणि बी जे पीचं जे हे साम्राज्य चाललेलं आहे पूर्ण कायदा सुव्यवस्था सर्व जे बिघडलेली आहे बी जे पीच्या यामध्ये त्यांना पर्याय नाही ते पाच हजार रुपयालासुद्धा वोट घ्यायला तयार आहेत पण लोक त्यांचे पैसे घेणार आणि विशाल कदमलाच निवडून आणणार हे माझं वैयक्तिक